नवरात्रीच्या मी शुभेच्छा देतो कालच घटस्थापना झाली काल आणि संपूर्ण महाराष्ट्रात देशात नवरात्रीचा जागर सुरू झालेला आहे आणि आज दुसऱ्याच दिवशी मला आई एकविरेच्या गडावर येण्याची संधी मिळाली आई एकविरेचं दर्शन घेतलं खरं म्हणजे एक समाधान आनंद झाला आणि आज त्या ठिकाणी गडावर ज्या काही सोयी सुविधा आहेत या मंदिराचा जीर्णोद्धार आहे नगारखान्याचा जीर्णोद्धार आहे या ठिकाणच्या पायऱ्या आहेत इथे सुलभ शौचालय आहे संपूर्णपणे स्नानघर असेल इतर ज्या काही सोयीसुविधा आहेत या सर्व सोयीसुविधा देण्यासाठी एम एस आर डी एम एस आर डी सीने एकोणचाळीस कोटी रुपये मंजूर केलेले आहेत त्याचबरोबर मी आता आणखी आपल्या ज्या ऐतिहासकालीन बुद्ध लेणी आहेत त्याचा देखील विकास झाला पाहिजे म्हणून खासदार श्रीरंग अप्पा बारने यांनी मागणी केली त्याला देखील पाच कोटी रुपये अधिक चे या ठिकाणी देण्याचा निर्णय घेतलाय किंबहुना हा जो आराखडा तयार झालाय त्याचा दुसरा पार्ट जो आहे त्याचा संपूर्ण आराखडा तयार रोप देखील त्याच्यामध्ये आहे आणि त्याला लागणारे सर्व पैसे एम एस आर डी सीच्या माध्यमातून शासनाच्या माध्यमातून दिले जातील याच्यामध्ये कुठेही पैसे कमी पडणार नाहीत आणि अशा प्रकारचा निर्णय आज घेतलाय त्याचबरोबर कारला फाट्यावरचा जो पूल आहे ब्रिज त्या ब्रिज मुळे नसल्यामुळे होणारे अपघात टाळण्यासाठी आत्ताच मी एम एस आर टी सीला निर्णय आदेश दिलेले आहेत की तात्काळ त्या ठिकाणी फ्लायओवर जो आहे ब्रिज तयार करावा आणि त्यासाठी पंचेचाळीस कोटी रुपये खर्चाला देखील मान्यता देऊन तोही निर्णय आम्ही घेतला आहे जेणेकरून इकडे येणाऱ्या भक्तांना सोयीचं होईल आई एकवीराचे हजारो लाखो भक्त आहेत आई एकविऱ्याच्या पुण्याईने या ठिकाणी या भागाचा विकास आणि सगळं आम्ही देखील सर्वसामान्य सरकार म्हणून काम करतो या एकविरे देवीच्या आशीर्वाद प्रेरणा आणि ऊर्जा मिळते म्हणून आणि म्हणून या विकास कामांना खऱ्या अर्थाने मला संधी मिळाली आई एकविरेची सेवा करण्याची मी भाग्यवान आहे बरेच आले बरेच गेले परंतु योगायोग लागतो आणि योगायोग तो माझ्या नशिबात होता आणि म्हणून मी स्वतःला भाग्यवान समजतो आई एकविरेची सेवा आणि इथला विकास करण्याची संधी माझा माझ्या आमदारांनी आज आंदोलन केलंय मंत्रालयामध्ये